राम राम मंडळी. मंडळी, मी तुमचा मित्र परमेश्वर. सध्या काय आहे मंडळी, थोडी उसाला पाणी द्यायची गडबड चालू आहे आणि लाईट आहे रात्रीची. आठ चाळीसला येते आणि सकाळी साडेचारला जाते. रात्रभर तर जागावंच लागतं. मी काय केलेलं आहे, थोडं तुट्टी पद्धतीचं अवलंबन केलेलं आहे मित्रांनो. त्याचे दोन फायदे आहेत. हे बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारची तुट्टी वापरलेली, परसरी दोन तुट्ट्या बसवलेल्या आहे. आणि त्याच्यामुळे काय होतं, रात्री अपरात्री खोरं हातात घेऊन दाऱ्यावर उभं राहायची गरज पडत नाही. आणि दुसरी गोष्ट, जास्त जागण्याची वेळ सुद्धा येत नाही आणि उसाला दमदार पाणी मिळतं. सगळ्या सऱ्यामध्ये सारखं पाणी चालतं. त्याच्यामुळे माझा खूप फायदा झाला आहे. ऊस असा काही जास्त नाही, एक एकर आहे, पण पाण्याचं आणि खताचं नियोजन व्यवस्थित झाल्यामुळे ऊस खूप चांगला आला आहे. या अशा पद्धतीचा ऊस आहे मित्रांनो. डोक्यापेक्षा सुद्धा खूप उंच वाढलाय. तसंही रात्री दाऱ्यावर येऊन उभं राहणं शक्यच नाही. इकडे रान जनावराचा खूप सुळसुळाट आहे, भीती वाटते. त्याच्यामुळे सहसा रात्री फक्त येणं, पाणी लावणं आणि कुठेतरी जाऊन साईडला बसणं किंवा झोपणं हेच फायद्याचं होतंय.